नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आमच्या इथं हे बघा, तुम्ही म्हणत होते ना ताई या झाडाला तोडून टाका, कारण या झाडामुळे खूपच आमचं नुकसान झालेलं आहे. नुकसान म्हणजे असं की किडे, बस, बाकी काय नाही. तर आम्ही या झाडवाल्याला बोलवलं आहे, त्याची मशीन घेऊन आलाय. अरे ऐसी मशीन लेने वाली थी मैं, एक ज़्यादा बड़ा नहीं है.
याच्यामध्ये लय फरक असतात, काय काय भरपूर असतात, क्वालिटी असतात.
हा? क्वालिटी आहे.
हा.
चेन कोणती आणली? ही ही चेन आणली बघा आता. ही चेन आपण स्वतःची विकत आणायची, स्वतः सोन्याची नाही है.
सोन्याची है.
इसको धार रहती है.
क्या है?
अरे धार बघा ही.
धार आहे.
ही चेन आपण अशी विकत आणायची आणि यांचा फक्त ब्लेड असणार आहे, ते ब्लेडला लावणार ती चेन. चेन हम खुद लेके आने का, खाली तुम लोग मशीन लाओगे. ऐसे ही थी रे, इतना ही थी. अमेज़न पे देखी थी मैं. बैठ रही है क्या पूरा बराबर? तो ये इतना लूज क्यों है उधर घूमने के लिए?
अब इसमें आएगा ना, लूज आएगा कैसा?
अच्छा, उसमें भी घुमाने का है क्या? अच्छा.
अभी तुम सब जान जाएंगे तो हम क्या करेंगे?
आता ही इलेक्ट्रिक मशीन आहे.
पेट्रोल वाले पाहिजे, पेट्रोल वाले भेटणार.
पेट्रोलवाली पण होती. नाही, मी बघितलेली, मी स्वतः विकत घेणार होती या झाडासाठीच, फांद्या वगैरे तोडायला कधी लागेल ना. ए रवी, ते हे आहे, आलाय.
आळा आहे ना, तुझ्याकडे साबणच नाही तर काय करू?
तर त्याच्यासाठी मी घेणार होती, पण बोलली एका झाडासाठी कुठं आता एवढं खर्च करत बसू, मग जाऊ दे म्हटलं, झाडवाल्यांनाच थोडेफार पैसे द्यायचे आणि आपलं झाडाचे काय फांद्या त्या मारून घेऊ आता. मग कसं ते झाडं आता घरावर पण जाणार नाही आणि किडे पण होणार नाही, कारण ह्याचाच पाला पातळलं आहे. आणि तिकडे एक आहे, ते ते दोन आहेत तिथं, त्याच्या काय फांद्या बघू आता. आता हे कसे करतायत बघा. सगळे साफ साईडला काढायला लागल बारीक. आता हे सगळं घे साईडला इकडं.
मी तेच बोलले आता साईडला ठेवलं.
हे काढ, हे पत्रे बित्रे पण काढ, पत्रे ठेवते शेडमध्ये तिथं, मग नंतर ठेवू परत.
हे बघ, ते काय काय ते पत्रे बघ जरा, काय बोलतात ते. साईडला घे पहिले कर तो मध्ये हातामध्ये आहे काम.
बघू आता कसे तोडतायत ते.
थांब.
वायर खोल दे ना नीचे, छोड़ दे इसको.
आता यांचं बघा इथं वायर, ह्या रशी आणले, दही अंडीची रशी आहे, बरीच अशी जाड जाड रशी आहे ना, ती बांधणार.
नहीं निकलेगा, छोड़ दे, चल. काट दे, काट, चलेगा, चल.
हा त्या वायरी हे कर वरती, कॅबलच्या नेटच्या वायरी आहेत ना, त्या वायरी सगळ्या झाडालाच होत्या, तुटायला नको म्हणून त्याला म्हणलं खाली टाकून दे त्या सोडून. सगळ्या ह्याच्यात गुंडाळल्या आहेत बघ ना कशा त्या.
झाडे टाकले बघ ना एकदम काठी.
हा ना, निघत असेल तर बघ ना, तर मार कटिंग, येतील ते जॉईंट मारतील नंतर.
नाही निघणार, फसल्यात ते.
फसल्यात ना, जाऊ दे, तुटल्या तर
हा, रहने दे जीतू भाई.
तेरा हाथ है ना, उधर से काट दे
तुटल्या.
हॅलो.
जीतू. तेरा हाथ है उधर से ना, मशीन से वो काढ ते फांदी, वायर मत काढ, फांदी काढ.
टायगरला बांधलंय घरामध्ये. टायगरचं चाललंय कुकू कुकू, पण हा येतोय मध्ये मध्ये तरपडतोय, फांदी बिंदी आता तोडतायत, तर मग कसं पडाय नको कुठं, काय नुकसान नको व्हायला असं. आता बघूया हे कसे वायरीतून नीट सोड. मला पण बघायचंय झाडं कशी तोडतायत. मशीननी कधी बघितली नाही अजूनपर्यंत. आतापर्यंत आम्ही कोयत्यानेच तोडायचो आणि शाहरुख खान कोयता बियता आमचा तेच असायचा, कुऱ्हाड.
कोणतं?
ही मशीन आणली त्यांनी. इथं घाण आहे बघायचं, माती टाका. हा रे फटाफट तुटतंय रे झाड. बराच असं मोठा, त्याच्या फांद्याच एवढा हे झाल्यात ना. ए तिकडं नाही, राहू दे इथं अर्धे सगळा एकदम. कुठं तिथं तिकडं कुठं चालले? तिथं जागा आहे का बघा जा. रावा जाळता येईल, सुकल्यावर जाळता येईल.
ती फांदी पाहायला
साईडला ठेव मग.
पुढे वाट टाकायला.
हे बघा, हे आंब्याचं झाड आहे ना, इथं असं टाका, मग सगळे एकदम सुकल्यावर जाळता येईल. पुढच्या महिन्यात सुकतील ते सगळं. बरंच मोठं आहे बरं का. आणि भेंड आहे ना ती चिवट असते, फटाफट तुटत नाही ना बारीक
नाही नाही नाही, भेंडीच आहे.
है ना.
मध्ये मध्ये वायर आहे तिथे नाही काय काय.
हा ना, अडगळीत बिचारायला चढायला लागते, त्यात किडे पण आहेत, किडे पण चावतील, मुंगळे पण आहेत.
अरे काहीतरी बांधायचं ना रे काना बिनाला.
त्यांना सवय ते.
त्यांना सवय आहे, त्यांचं काय नाही. चला मित्रांनो, ते त्यांचं काम करतायत, झाड तोडायचं. या पोराला इथं बांध, त्याची नाटकं चालली. इथे बघा त्यांनी बरंच असं झाड तोडलंय आता, हे ना तिकडे टाकतायत. आता इथं सगळं उजीड उजीड झालं. आता मला इथं कपडे धुतानी भांडी घासतानी चांगलाच ऊन लागणार आहे. हां हां, आणि इथं माझी मशीन आज बंद, मशीनचा प्रॉब्लेम झाला. हा बघा बटनांचा जो ऑन ऑफचं बटन होतं ना, तेच थोडं काम करत नव्हतं, खूप जोरात प्रेस करायला लागायचं, म्हणून मशीनवाल्याला काल बोलवलं. गप बोलू दे, बोलू दे गप. मशीनवाल्याला बोलवलं, मशीनवाल्यांनी येऊन त्याचा ते डिस्प्ले होता ना, त्याचा ते बटनाचा डिस्प्ले तो घेऊन गेला आहे. तो बोला रिपेअरिंग झालं तर ठीक, नाही तर नवीन बसवावं लागेल. सो ठीक आहे म्हटलं, जाऊ दे, आता रोजचंच काम आहे. मशीनशिवाय आज एक दिवस हाताने कपडे धुतले, जसे रोजच धुते, पण कसं थोडेसे धुत आहे, पण आज एवढे सगळे कपडे एकदम धुवायला लागले ना, त्यामुळे हे झालं. तो वाजलेत बघा 11:30 आणि माझं सगळं घरातील काम पडलं आहे. तर याची नाटकं चालू आहे. याला वाटतं की मम्मानी मला घेऊन जावं आणि फिरवावं, कॅमेरा घेऊन जायचं. तर आता फिरायचं नाही, बाहेर तिथं सगळं काम चालू आहे. डोक्यात एखादी फांदी पडली तर टकुरं फुटल. शांत बस.
काम पडलंय सगळं सांगते नाही बघा. भांडी पण लावायची, त्याच्यानंतर या लाद्या पुसायच्या तिकडची इकडची, पुन्हा आतमधली, प्लस बाहेर भांडी घासलीत अर्धी अर्धी घासायची आणि जी काही बारदाणं असतील ती. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये माझा 1 ते 1.5 तास जाणार. त्याच्यानंतर बाकीची काय मग जेवण बिवण काय असेल ते, आणि नंतर मग माझा व्हिडिओ एडिट, त्यानंतर व्हिडिओ टाकायचा, अशी कामं असतात. आता 11:30 वाजलेत माझ्याकडे आहेत, आता 12:30, 1:30, 2:30, 2:30पर्यंत माझी ही कामं झाली पाहिजे सगळी, जेवण बिवण घरातील कामे. एवढा 3 तासामध्ये मला एवढं सगळं आता ॲडजस्ट करायचं आहे. चला आता वेळ कमी आहे आणि कामं जास्त आहेत, तर फटाफट फटाफट आता करते, भेटूया. अरे बाबा भाजी कापू दे नाही हो तिकडं. हा बघा हो, भाजी कापू देत नाही मला. अरे पार तोंडातून लाळ गळायला लागली याच्या. हे बघा, हे बघा,
धुवून दे, धुवून दे त्याला.
धुवून दे काय धुवून दे, अशाच खातोय तो. आता एक कुठं धुवायला जाऊ मी?
नको नको,
हा ए निघ माग, निघ, मार खाशील.
धुवून देतो बघ.
अख्खी लाळ गाळतोय माझी इथे. चल निघ, चल निघ तिकडं. भैया जी ये देखो ये क्या खा रहा है मेरा बच्चा. चल आजा इधर, ये ये इकडं, हे बघ इकडून ये असा, हा जा. इसको क्या बोलते हैं तुम में, आप लोगों में इसको क्या बोलते हैं? फरशी, फरशी,
हाँ, हम लोग घोड़ा बोलते हैं.
गोडा, गोडा बोलतात बरं का. आमच्या इथं बाजूला एक भैया भैयाजी राहिलाय, तर त्यांना विचारते. हे बघ, <laughs> हा आवरा बघा, बघा आवरा. फरशा खाईल, भेंडी खाईल, गवार खाईल. अरे कोण आहेस तू? कुत्र आहेस का कोण बैल आहेस का बकरी आहे तरी कोण? दर्या <laughs> कुर्रम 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 करून खाते टायगर. काय याला आवडतंय काय माहिती याला भाज्या एवढ्या हिरव्या हिरव्या का खातात हो हे लोक?
पोटात दुखत असतं म्हणून खात असते.
याचा कसला पोटात दुखतोय, चांगलं खातोय घरातलं एवढं.
मग ते
आणि हो. दुखत नाही काय नाही, खा अशाच.
धुवून दे.
आता खाल्ल्यात 4-5 अशात नाही, आता काय धुवून दे,
नाही पण ते जो पावडर असते, फवारणी केलेली असते कीड मारण्यासाठी.
जाऊ दे आता. होय रे, हा टायगर, हा त्याला बोलायला लागलं ना ते अजून पुढे येऊन तो उभा राहील.
मग धू का ती आता धुवून 2-3 धुवून दे.
निघ निघ तिकडं. अहो काय धुवून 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 तिथं भांडी भाजी कापायचं, धुवून दे धुवून दे चाललंय.
असं नाही, असं नाही द्यायचं.
तेवढ्याच दिवस झाले, आता जास्त नको देऊ.
हे एवढ्या घे आणि बेडवर जाऊन बस. धर जा.
चल.
आणि येऊ नको आता परत, नाही तर लय मार खाशील आलास तर. ते बघ आला का परत? आला, निघ निघ तिकडं. बोल सुमितला, धुवून दे धुवून दे, ऐकणार नाही अजिबात. आता एक धुवून दिलेली, आता ही शेवटची एक देते अशीच. हा घे जा, निघ तिकडे, निघ बेडवर जा. नाही जाणार, इथंच उभा राहील तो. खाली पडलेली आता उचलून खाईल. आणि अंड दिलं ना असं आपण त्याला, जर असं अंड दिलं ना सकाळचं खायला आणि असं खाली अंड पडलं ना ते उचलून खाणार नाही. पण ह्या अशा भाज्या बिज्या असतील ना त्या बरोबर खाईल उचलून. चल निघ निघ तिकडे, मागं हो मागं हो, आणि त्याचा फटकाच दिले जा. धुवायला पाणी पण नाही इथं, उठायला लागतंय मला सारखं. ये इकडं. अशाच खाल्ल्यात अर्ध्या. धर जा तिकडे, जा जा तिकडं. तिकडं जायला मागत नाही, इथंच उभा राहतोय. म्हणजे इथून पटापट पटापट मिळतील ना, तर जागा नाही देणार. चल निघ निघ तिकडं, निघ, नाही तर काठीच घेईल. निघ लवकर निघ, बस खाली, खाली बस. अजिबात मिळणार नाही आता. झोपून घे तिथंच, झोपून घे खाली. अरे असा हावरेपणा करतो बघा हा भाज्यांसाठी, किती हावरा आहे हा पोरगा. ते बघ आता काय इथं वास घेतोय, कसला वास घेतोय आता काय आहे? आता संबंध नाही देणार, आता ही भाजीला ठेवली ना. असे असे या पोराची नाटकं असतात. तर बघितलं, टायगरची अशी नाटकं असतात. भाजी कापायला घेतली, भाजी बघितली हिरवी हिरवी की असंच घेऊन त्रास देत राहतो मला. तर चला आता मी मस्तपैकी भाजी करते फरशीची. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि हाईपसुद्धा करा. जर का नवीन असाल तर चॅनेलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.